नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस लागवडीचा हंगाम सुरू आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीचा पोत असलेली जमीन असते. मग त्यांना प्रश्न पडतो की इतक्या सगळ्या भाऊगर्दीमध्ये कोणता वाण निवडायचा जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन निघेल. तुम्हाला जर कोणता ब्रँड वापरावा, तुमची जमीन कशा प्रकारची आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सर्व प्रकारच्या जमिनी असतात. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या जमिनीचा पोत ओळखू येत नाही किंवा त्याला माती परीक्षण केल्याशिवाय आपल्या जमिनीमध्ये कोणत्या सूक्ष्म अन्नद्रव्य NPK ची कमतरता आहे हे ओळखू येत नाही. मग अशा शेतकऱ्यांसाठी रँडमली कोणता वाण निवडला जावा या संदर्भात मी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये 8 ते 20 क्विंटल पर्यंत उत्पादन देणारा वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि तो वाण म्हणजे तुलसीचं कबड्डी हे कापूस बियाणं होय. हे बियाणं तुम्ही का निवडायचं आहे तर शेतकरी मित्रांनो, याची जर आपण लागवड केली तर आपल्या क्षेत्रामध्ये साधारणपणे 80 ते 140 पर्यंत कैरी या वाणाला लागते जर आपण चांगलं व्यवस्थित नियोजन केलं तर. आणि शेतकरी मित्रांनो, आपली कमी दर्जाची किंवा भारी जमीन असेल तर कमी दर्जाच्या जमिनीकडून भारी जमिनीकडे आपण लागवड करत असताना आपलं उत्पादन देखील बदललं जातं आणि जास्तीत जास्त भारी जमिनीमध्ये 20 क्विंटल पर्यंत उत्पादन नोंदवलं गेलं आहे. या व्हरायटीचं खासियत म्हणजे याला जे 80 ते 140 पर्यंत बोंडे लागतात त्यापैकी 90% बोंडांना 5 पाकळ्याचं फूल हे तयार होत असतं. त्याच्यामुळे प्रत्येक बोंडातून साधारणपणे 6 ग्रॅम पर्यंत कापूस आपल्याला मिळू शकतो. जर आपण लागवड करताना 4 बाय 1.5 किंवा 3.5 बाय 2 वर जर लागवड केली असेल तर झाडांची संख्या ही प्रति एकर जास्त भरते आणि त्यातून उत्पादन आपल्याला देखील जास्त मिळू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा जो वाण आहे तो 160 ते 180 दिवसादरम्यान वेचणीस तयार होतो. त्याच्यामुळे आपल्याला जर आपल्या शेतामध्ये उन्हाळी पीक करायचं असेल तर त्यासाठी देखील ही जमीन आपल्याला मोकळी होऊन मिळते उत्पादन मिळाल्यानंतर देखील. त्याच्यामुळे नक्की तुम्ही तुलसीच्या कबड्डी या वाणाचा विचार करायचा आहे आणि कोणत्याही प्रकारच्या जमिनीमधून 8 ते 20 क्विंटल पर्यंत तुम्हाला उत्पादन घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही मला सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.